नमस्कार मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यासाठी आज महाराष्ट्र शासनाने गुड न्यूज दिलेली आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र कर्मचाऱ्यासाठी महागाई भत्ता दर सुधारणा कर करण्याबाबतचा निर्णय आज घेण्यात आलेला आहे. त्याचा शासन निर्णयही पारित झालेला आहे. या शासन निर्णयाची आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेऊ. तत्पूर्वी आपल्या सर्वांचे हक्काचे चॅनल divyang T V Marathi subscribe करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्ताच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस वाचा भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभाग कार्यालयीन ज्ञापन दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस. शासन निर्णय राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. दोन, शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. तीन, महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातील विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याप्रमाणे यापुढे लागू राहील. चार, यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखाशीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संगणक संकेतांक क्रमांकासह उपलब्ध असून हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने व्ही अ धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. प्रत सर्व सन्माननीय महोदयांना.
मंडळी, लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.